नमस्कार सर्वांचं आनंदसूत्र या चॅनलमध्ये परत एकदा स्वागत. सर्वप्रथम सगळ्यांचे मनपूर्वक आभार. कालपासून चॅनलला अतिशय छान रिस्पॉन्स मिळाला. बरेच सबस्क्रिप्शन आले, बरेच लाईक्स आले, बऱ्याच लोकांनी शेअर केलं, काही लोकांनी कॉल करून सांगितलं की मला अतिशय उपक्रम आवडला म्हणून. बऱ्याच जणांनी कॉमेंट्समध्ये लिहिलं. तर या तुम्हा सर्वांचे आभार आणि अशाच गोष्टींमुळे बोलणाऱ्याचा पण उत्साह वाढतो. आपल्या चॅनलचं नाव आपण आनंदसूत्र ठेवलं आहे. आपण सुखसूत्र हे ठेवलं नाही. याचं कारण असं आहे की सुख आणि आनंद याच्यामध्ये फरक आहे. तुम्ही जर सुखाचा विचार केलात तर सुख हे येतं आणि जातं. सुखाबरोबर दुःख पण येतं. किंबहुना सुख आणि दुःख याचा लपंडाव हेच आयुष्य होतं. लहानपणापासून आपल्याला सांगितलं जातं की फक्त एवढं झालं की सुखच सुख आहे जीवनात. तुझं ग्रॅज्युएशन झालं की सुखच सुख आहे, लग्न झालं की सुखच सुख आहे, नोकरीत परमनंट झालं की सुखच सुख आहे. पण प्रत्यक्ष अनुभवाला असं येतं की पूर्णपणे सुख असं कधीच मिळत नाही. सुख आणि दुःख याचा असा एक लपंडाव आयुष्यामध्ये चालू असतो. त्यामुळे आपल्याला सुख आणि आनंद यातला फरक लक्षात घेणं खूप आवश्यक आहे. सुख विकत घेता येतं, पण आनंद विकत घेता येत नाही. सुख क्षणिक असतं, कारण ते बाहेरच्या गोष्टींवर अवलंबून असतं आणि बाहेरच्या गोष्टी या कायम उत्पत्ती, स्थिती आणि लय याच्या चक्रातून जात असतात. ज्या गोष्टींची उत्पत्ती होती त्या काही काळ स्थितीमध्ये राहतात, परत लय पावतात. ज्या गोष्टींचा आपला संयोग होतो, ज्या गोष्टी आपल्याला भेटतात त्याचा कधी ना कधी वियोग होतो आणि या कारणामुळे आपण कायम सुख आणि दुःख याच्या चक्रामध्ये फिरत असतो. बरेच सुख जे असतं ते सुद्धा एकाचं सुख म्हणजे दुसऱ्याचं दुःख किंवा दुसऱ्याचं दुःख म्हणजे एकाचं सुख असू शकतं. एक उदाहरण घेऊयात. कोणी आजारी पडलं तर त्याच्या दृष्टीने, त्याच्या नातेवाईकांच्या दृष्टीने ते दुःख असतं, पण कदाचित एखाद्या डॉक्टरला ते सुखही वाटू शकतं. कारण जर रुग्ण चालले नाही तर दवाखाना चालणार कसा? त्यामुळे सुख आणि दुःख या गोष्टी कदाचित या व्यक्ती सापेक्ष पण असू शकतात, कालसापेक्ष पण असू शकतात.
समर्थ रामदासांनी एका ठिकाणी म्हणून ठेवलं आहे की जगी सर्व सुखी असा कोण आहे. आता हा प्रश्न खरंच आपण आपल्याला विचारून बघितला पाहिजे. आजकाल सोशल मीडियाच्या जगामध्ये लोक सोशल मीडियावरती खूप छान छान पोस्ट टाकतात, हसरे चेहरे असतात आणि त्यामुळे असा एक समज होतो की प्रत्येकाच्या आयुष्यात सुखच सुख भरलेलं आहे. पण खरं सांगायचं तर प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये केवळ सुख नसता सुख आणि दुःख याचं, ज्याला आपण कॉम्बिनेशन म्हणू, असं चालू असतं. फक्त ते दुःख समोर कदाचित दाखवलं जात नाही. सुखदुःखाच्या या हेलकाव्यांमध्ये राहणं म्हणजे एखाद्या यात्रेमध्ये जो आकाश पाळणा असतो त्या आकाश पाळण्यात बसण्यासारखं आहे. कधी वर खाली, कधी वर कधी खाली, हे चालतच राहतं. काय गोलाकार चक्र चालू आहे. आनंद मात्र पूर्णपणे याच्या विरुद्ध आहे. आनंद हा बाहेरच्या गोष्टींवर अवलंबून नाही, तर तो आपल्या आतील गोष्टींवर अवलंबून आहे. सुख परिस्थितीवर अवलंबून आहे, तर आनंद मात्र आपल्या मनस्थितीवर अवलंबून आहे. म्हणून आपल्या इथे जे साधू संत आहेत, जे संन्यासी आहेत, त्यांच्या शेवटी आनंद लावलं जातं. विवेकानंद, चिन्मयानंद, वरदानंद, म्हणजे सुखदुःखाच्या वर जे गेले ते आनंदाला पावले. हा जो आनंद आहे तो व्यक्ती सापेक्ष नाही, हा चिरकाल टिकतो. बाहेरची परिस्थिती बदलली तरी त्यात फरक पडत नाही. असा जो आहे तो आनंद आहे. म्हणून बऱ्याच जणांनी मला विचारलं की असं नाव तुम्ही का ठेवलं आनंदसूत्र, तर मुद्दामून ठेवलं आहे, कारण आपल्याला सुखसूत्र शोधायचे नाही आहेत, तर आपल्याला आनंदसूत्र शोधायचे आहेत. या आनंदाच्या मार्गामध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी बघायला मिळतील, बऱ्याच गोष्टी करण्यासारख्या आहेत. आणि परत एकदा सांगतो की आपली चॅनलची टॅगलाईनच अशी आहे की छोटे बदल आणि मोठा आनंद. त्यामुळे असे छोटे छोटे व्हिडिओज, रोजच्या छोट्या छोट्या टिप्स आपण या चॅनलच्याद्वारे सांगणार आहोत. परत एकदा सांगतो की हे सगळं माझं नाही, गुरुजनांकडनं जे काही शिकलो, अनुभवातनं जे काही शिकलो ते इतरांबरोबर शेअर करण्याचं एक माध्यम एवढंच असं मी मला समजतो. परत एकदा आपण ज्या चॅनलला अतिशय भरभरून प्रतिसाद देत आहात तर ते चांगलंच आहे, पण अजूनही प्रतिसाद वाढवा. तुम्हाला जे व्हिडिओ आवडत असतील लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमंडळींबरोबर मुक्तपणे ते शेअर करा.
कारण हा एक प्रकारची खरं सांगायचं तर <clears throat> जीवजगताची ही एक सेवाच आहे. कित्येक लोकांना या व्हिडिओची गरज असू शकते. जीवनाच्या अशा परिस्थितीमध्ये असू शकतात की ज्यांना कुठेतरी आशेचा किरण दिसला पाहिजे आणि कदाचित तुमच्या हातून ते कार्य होणार असेल तर त्यामुळे जरूर आपले जवळचे मित्र, नातेवाईक, शेजारी, मोठे वेगवेगळे ग्रुप्स याच्यामध्ये हे जरूर शेअर करा. कारण हा जो संदेश आहे हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावा आणि जास्तीत जास्त लोकांना आनंदी जीवनाच्या काही टिप्स मिळाव्यात असाच या चॅनलचा उद्देश आहे. आणि मला असं खात्री आहे की तुम्ही सगळेजण हे कराल. आपण पुढच्या काही व्हिडिओजमध्ये हे बघणार आहे की सुख आणि आनंद यातला फरक तर आपल्याला कळला, पण हा जो आनंद आहे हा कसा मिळवायचा, तो मिळवायचा का मिळालाच आहे, या सगळ्या गोष्टींचा उहापोह आपण येणाऱ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये करणार आहे. तर चॅनलला ट्यून राहा, जसं असं वेळ मिळेल तसे चॅनल बघत राहा. आपण परत एकदा भेटूत. धन्यवाद.